नमस्कार, राम राम मित्र. आज आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. मित्र, ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आपण प्लॅटफॉर्मकडील बाजूकडे उभे आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी हे नवीन रेल्वे रूळ आलेला आहे आणि हे नवीन रेल्वे रूळ बसवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि हे इलेक्ट्रिकल पोल या ठिकाणी उभे केलेले आहेत, बघू शकतात. आणि या ठिकाणी हे मजूर हा जुना रेल्वे रूळ बाजूला करून वडवणी या दिशेने नवीन रेल्वे रूळ आतरण्याचं काम चालू आहे, हे बघत आहोत. मित्रांनो, Raimur railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे मित्र कामाला वेग आलेला आहे आणि हे काम पावसामुळे खूप दिवस रखडलेलं होतं. आता या कामाला वेग आलेला आहे आणि एक नवीन रेल्वे रूळ लवकरात लवकर हातरण्याचं काम पूर्ण होईल असं दिसत आहे. मित्र, या दिशेला ही घाटसावळी या रेल्वे स्टेशनची पाटी लावण्यात आलेली आहे. हे वडवणी या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. मित्र, तसेच या बीड या दिशेने पण हे मजूर काम करताना दिसत आहेत. या ठिकाणी खूप वेग आलेला आहे, हे आपण बघत आहोत. आणि मित्र, घाटसावळी या शहराला आणि या ठिकाणी एक कारखाना आहे, या कारखान्याला जोडणारा हा ब्रिज, या ब्रिजचा पण काम चालू आहे, हे बघत आहोत आपण. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे मजूर काम करताना ब्रिजवरती तसेच नवीन रेल्वे रोड हातरण्याचं काम करत आहेत. हे अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे आणि या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे, हे बघत आहोत आपण. आणि मित्र, तसेच मित्र, हे आपण घाटसावळी या रेल्वे स्टेशनकडून हे समोर पोखरी या गावापर्यंत आलो आहोत आणि या ठिकाणी पण हे एक नवीन रेल्वे रूळ हातरण्यात आलेला आहे आणि हा साईडचा एक बाजूला करायचा राहिलेला आहे जुना आणि या ठिकाणी नवीन रेल्वे रूळ हा साईड पडलेला या ठिकाणी फिट करायचा राहिलेला आहे. हे बघू शकतात आपण, समोरून काम चालू आहे आणि या दिशेने काम एका साईडचं झालेलं आहे, एका साईडचं राहिलेलं आहे. ते आतरत आतरत या इथपर्यंत येणार आहेत आणि या इथून असेच या वडवणी या दिशेने जाणार आहेत. हे आपण पोखरी या गावालगत आलो आहोत आणि हे या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा बघत आहोत. असेच या ठिकाणापासून मित्र समोर वडवणी हे रेल्वे स्टेशन आहे आणि या इथून हे असंच समोर रेल्वे रूळ आतरण्याचं काम पण होणार आहे, हे बघू शकतात. चला तर मग मित्र, समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, पावसामुळं खूप दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नव्हता, पण आता आज व्हिडिओ बनवण्याचे योग आले आणि आपण व्हिडिओ बनवत आहोत. समोर हे इलेक्ट्रिकल पोल पण उभे केलेले आहेत, या पोल फिट करायचे राहिलेले आहेत आणि हा जुना रेल्वे नवीन रेल्वे रूळ फिट करायचा राहिलेला आहे. एक साईडचा झालेला आहे, एक साईडचा राहिलेला आहे आणि हा लवकरच होईल हे बघत आहोत मित्र. हे अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाचा आढावा बघत आहोत आपण. चला तर मग मित्र, समोर आपण वडवणी या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे अशा प्रकारे समोर पण हा नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत होतो. चला तर मग या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, हे अशा प्रकारे आपण पोखरी या गावापासून समोर वडवणी या दिशेने आलो आहोत आणि या ठिकाणी पण एक नवीन रेल्वे रूळ फिट करण्यात आलेला आहे आणि एक साईडला टाकण्यात आलेला आहे, हे बघू शकता. हे अशाच प्रकारे समोर या इथं मैंदा हे गाव आहे. या मैंदा या गावालगत ब्रिज आहे. या ब्रिजवरतून पण आपण जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा घेऊ. हे अशा प्रकारे या दिशेला हे मैंदा हे गाव आहे आणि या लगत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला मित्र, हे अशा प्रकारे आपण या ठिकाणापासून या दिशेने आलो आहोत आणि मैंदा या गावालगत असलेला हा ब्रिज आणि ब्रिजवरती आपण उभे आहोत. तसेच हा ब्रिज मैंदा या गावचा आणि या बाजूने आपण होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, हे आपण उभे आहोत या ब्रिजचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि या दिशेला बघू शकता, या ठिकाणी पण हे नवीन रेल्वे रूळ आतरण्याचं काम समोर चालू आहे वडवणी या दिशेने आणि आपण समोर जाणार आहोत. मित्र, हे मैंदा या गावाच्या ब्रिजवरती आपण उभे आहोत आणि हे नवीन अपडेट. आणि मित्र, हे बघू शकतात, इलेक्ट्रिकल पोल हे पूर्ण फिट करण्यात आलेले आहेत या ठिकाणापासून. मित्र, हे अशा प्रकारे आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा बघितला. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.